सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिक श्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार, सुप्रभात. ज्ञानदीप या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. मंडळी, मागच्या दोन व्हिडिओजना आपण सर्वांनी उदंड प्रतिसाद दिला आहे, अनमोल प्रतिक्रियाही नोंदवल्या आहेत. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि तुमच्याप्रती मनपूर्वक कृतज्ञताही व्यक्त करतो. मी मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे पालकत्व या विषयावर किती जरी अभ्यास केला, किती जरी जाणून घेण्याचा प्रयत्न केला तरी थोडं आणि अपुरं आहे. कारण जसजशा तांत्रिक गोष्टी, तांत्रिक उपकरणं बदलत जातात, अपडेट आणि अपग्रेड होत जातात, तशीच पालकत्व, कुटुंब, आईवडील आणि मुलांचे हितसंबंध, नातेसंबंध या गोष्टी बदलत, विकसित आणि आधुनिक होत जात आहेत. आज जी अफलातून संकल्पना मी तुम्हा सर्वांसमोर मांडतोय त्या संकल्पनेला SCD म्हणजेच sharing, caring and daring pattern असं म्हणतात. कित्येक घरांचं नंदनवन होण्यामध्ये, कित्येक घरांमध्ये आनंददायी तथा चैतन्यदायी वातावरण अनुभवायला मिळण्यामध्ये या संकल्पनेचं फार मोठं योगदान आहे. आपण आपल्या मुलांसोबत जेव्हा संवाद साधत असतो, गप्पा मारत असतो, तेव्हा त्यांना कितीतरी किस्से सांगतो, कितीतरी क्षण वाटून घेतो, आपल्या भूतकाळातले, वर्तमान काळातले किंवा आपल्या नातलगांच्या एखाद्या समारंभातले हे सगळे क्षण त्यांच्या मनावर संस्कार म्हणून कोरत जातो, रुजवत जातो. अर्थात एखादा क्षण संवादाचा असतो, एखादा क्षण संवेदनशीलतेचा असतो, एखादा क्षण सहकार्याचा असतो, एखादा क्षण अन्य कोणत्या तरी विचित्र आणि विक्षिप्त वागलेल्या एखाद्या व्यक्तीचा असतो. तो प्रत्येक क्षण येऊ घातलेल्या भविष्यात आपण कसं वागायचं हे ठरवण्यासाठी त्या सगळ्या चिमुकल्या लेकरांना मार्गदर्शनपर ठरत असतो. Sharing, caring and daring pattern म्हणजे काय? मंडळी, एक खूप चांगली सवयी कित्येक मोठ्या व्यक्तिमत्वांनी त्यांच्या घरात लावल्याचं माझ्या ऐकिवात आणि वाचनात आहे. ती दररोज न चुकता एकत्र जेव्हा बसतात तेव्हा एकमेकांचा दिवसभराचा वृत्तांत जाणून घेतात आणि एकमेकांसोबत तो वाटून घेतात. बिर्ला यांचं फार मोठं कुटुंब, उद्योग जगतातलं फार मोठं नाव. ती मंडळी जेव्हा जेवायला एकत्र बसतात तेव्हा डिव्हाइस फ्री डिनर म्हणजेच जेवतेवेळी कोणताही तांत्रिक उपकरण आपण बाळगणार नाही आहोत. मग तो मोबाईल असेल अथवा टॅब, लॅपटॉप, जे कोणतं उपकरण असेल, TV बघणं, या सगळ्यापासून अलिप्त होऊन आपण एकमेकांशी संवाद साधत दिवसभराचा वृत्तांत आणि अन्य सगळ्या गोष्टी वाटून घेत जेवण करूयात, ही संकल्पना वर्षानुवर्षांपासून त्या घरात चालती आहे. ती सगळी मंडळी त्यांना वाचनाचं प्रचंड वेड.
ते दररोज जेवायला बसल्यानंतर कोणी कोणतं पुस्तक वाचलं, त्या पुस्तकातला वाचला गेलेला भाग आणि त्या भागातनं त्यांना शिकायला मिळालेला सारांश याबद्दल जेवण होईपर्यंत ते सगळे व्यक्त होत असतात. तसं त्या शेअरिंगमुळं त्या कुटुंबाची ज्या पद्धतीची संस्कारशील व्यवस्था बनली, आनंददायी परंपरा बनली आणि वैचारिकरित्या समृद्धी नांदते, तशीच समृद्धी आपल्या सर्वांच्या घरात नांदायला हवी म्हणून हा SCD pattern. मी मध्यंतरी डॉक्टर उदय निरगुडकर सरांची एक मुलाखत ऐकत होतो. ती मुलाखत ऐकतेवेळी त्यांनी एक प्रसंग सांगितला जो मला खूप भावला. आज आपल्या भारत देशात, महाराष्ट्र राज्यात किंवा अन्य सगळ्या राज्यांमध्ये काय होतं आहे, आपण आपल्या घरी आलेल्या एखाद्या पाहुण्याला आपल्या मुलाचं किंवा मुलीचं यश अत्यंत कौतुकानं सांगतो. अर्थात ते सांगावंच, कारण तो यशाचा क्षण असतो, आनंदाचा क्षण असतो आणि आपल्या मुलांनी काहीतरी केलं आहे हे अभिमानाने मिरवण्याचा क्षण असतो. परंतु जपानमध्ये काय होतं, तर जेव्हा एखादा पाहुणा तिथल्या एखाद्या व्यक्तीच्या घरी जातो तेव्हा त्या घरातली मंडळी तिथल्या मुलांना बोलवतात आणि त्यांचं वैयक्तिक यश न सांगता त्यांचं सामुदायिक यश सांगतात. जपानमधला असाच एक प्रसंग माझ्या ऐकण्यात आहे. जेव्हा डॉक्टर उदय निरगुडकर सरांना एका ठिकाणी जाण्याचा योग आला तेव्हा त्या कुटुंबात एका मुलीला 80% मार्क्स पडलेले होते. तेव्हा त्या माऊलीनं त्या मुलीला बोलावलं आणि सांगितलं, सर, हिला यावर्षी 12वीत 80% गुण प्राप्त आहेत, परंतु हिच्या वर्गात जे अन्य 10 ते 15 जण होती, जी वाचनात कमी होती, लेखनात कमी होती किंवा अन्य पाठांतराच्या बाबतीत थोडी त्यांना अडचण यायची, त्या सगळ्यांना ती घरी बोलवून फावल्या वेळी त्यांचा क्लास घ्यायची, त्यांना शिकवायची आणि हिच्यासोबत ती सगळी जणं पास झालीत. म्हणजे या सामुदायिक यशाचं त्यांना कौतुक वाटतं. जोपर्यंत आपण वैयक्तिक यश, वैयक्तिक समृद्धी, वैयक्तिक अन्य सगळ्या गोष्टींपासून सामुदायिक आनंदापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण मी एके मी याच पाड्याला बांधलेले राहू. त्यामुळं आपण शेअर करत असताना या चांगल्या गोष्टी आपल्या मुलामुलींसोबत वाटून घेऊयात. बाकी केरिंगच्या बाबतीत मला एक खूप सुंदर वाक्य मागच्या काही दिवसांखाली ऐकायला मिळालं. फादर हंगर नावाचं एक पुस्तक आहे, ते सध्या मी वाचेन, वाचल्यानंतर त्या पुस्तकासंदर्भात बोलेनच. फादर हंगरमध्ये काय सांगितलंय त्यांनी, आईचं प्रेम, आईचं वात्सल्य, आईचं ममत्व सगळ्या मुलांच्या वाट्याला येतं, परंतु काही घरांमध्ये वडिलांचा सहवास, वडिलांचं सुख आणि वडिलांचं प्रेम अनुभवायला मिळणं दिवसेंदिवस दुर्मिळ, दुरापास्त होत चाललं आहे.
म्हणजे आपण मुलांना पॉकेट मनी किंवा अन्य सगळं त्यांना जे लागतंय ते का पुरवतो याबद्दल एका तत्ववेत्यानं अत्यंत विचारपूर्वक पद्धतीनं चिंतनात्मक स्वरूपात लिहिलं होतं. तो म्हणतो, जसं एखाद्या घरात एखाद्या स्त्रीच्या वाट्याला घटस्फोट येतं, त्या घटस्फोटानंतर पोटगी देऊन आपण तो प्रश्न मार्गी लावतो, तसंच आपल्या मुलांना आपण प्रेम नाही देऊ शकत, वेळ नाही देऊ शकत, सहवास नाही देऊ शकत. म्हणून त्या प्रेमाचं झालेलं नुकसान भरून निघावं म्हणून आपण वस्तू देतो का, निघावं म्हणून त्यांना खाऊ पिऊ घालतो का, असा एक प्रश्न त्या तत्ववेत्यानं विचारलं होतं. म्हणून आपण काळजी करताना सहवास, संवाद आणि अन्य सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करूयात. शेवटचा डी फॉर डेअरिंग, धाडस. मंडळी, या मुलांच्या वाढीसाठी ध्यास आणि धाडस या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. म्हणजे ते मूल जेव्हा पोहायला जातं, खेळायला जातं किंवा काहीतरी करायला जातं, तेव्हा आपण रोखत राहतो, टोकत राहतो, काहीतरी होईल, लागेल, पडशील. त्याला लागायलाच हवं, तो पडायलाच हवा, मातीत मळायलाच हवा. त्याशिवाय त्याची शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक अशी सर्वव्यापी वाढ होणं कठीण आहे. एका ठिकाणी मी वाचलं होतं, कित्येक आईवडील म्हणतात आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या मुलांना मिळावं, परंतु आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्या मुलांना मिळावं या अट्टहासापोटी आपल्याला जे मिळालं ते त्यांना मिळत नाही आहे की काय, याच्याबद्दलही आपण विचार करण्याची खूप गरज आहे. म्हणजे आपल्याला निसर्गरम्य वातावरण मिळालं, मातीत खेळायला मिळालं, उन्हात तहान भूक विसरून सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यायला मिळालं, त्या सगळ्या गोष्टींपासून आजची पिढी वंचित आहे. त्यामुळं SCD pattern म्हणजेच sharing, caring and daring पॅटर्नसोबत आपण जाऊयात आणि आपल्या घराचं रूपांतर मुलांच्या संस्कार विद्यापीठात करूयात. एक गंमत शेवटी जाता जाता सांगतो आणि थांबतो. मध्यंतरी परीक्षित जोबनपुत्रांची एका ठिकाणी मुलाखत सुरू होती. ती मुलाखत सुरू असताना त्यांनी एका मार्गदर्शन घ्यायला आलेल्या पालकांचा किस्सा सांगितला. ती माऊली सांगत होती, सर आमचा मुलगा गप नाही बसत, नीट एका ठिकाणी बस म्हटले की नाही बसत, अभ्यास कर म्हटले की नाही ऐकत, थोडं थोडं करतो, उठतो, घरी नाचतो, दंगामस्ती करतो. तेव्हा परीक्षित जोबनपुत्रांनी खूप सुंदर उत्तर दिलं. ते म्हणाले, तो जर त्याच्या बापाच्या घरात नाही नाचणार, त्याच्या बापाच्या घरात मस्ती नाही करणार, तर अजून कुठं करणार? म्हणून मुलांना आई वडिलांसोबत म्हणजे आपल्या हक्काच्या घरात जितकी मोकळीकता अनुभवता येते, जितका आनंद उपभोगता येतो, ती मोकळीकता अनुभवू द्या, तो मोकळेपणा, तो आनंद उपभोगू द्या. थोडक्यात तक्रार आणि करारापेक्षा आपण त्यांच्यासोबत ते सगळे क्षण जगूयात. SCD pattern सार्थकी लावून त्यांच्यासोबत आपलंही आयुष्य आनंददायी आणि चैतन्यदायी बनवूयात. या शुभेच्छेसह थांबतो. नमस्कार, शुभ दिवस.